तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत गुरुपुष्यामृत योगाचे महत्त्व व या दिवशी कोणते कार्य केल्यामुळे महालक्ष्मीची अखंड प्राप्ती होत असते, तर आपण या उपायाबद्दल माहिती पाहणार आहोत. पंचांगानुसार वर्षभरात असे काही योग आणि तिथी येतात जे शुभ असतात. यापैकी एक म्हणजे गुरुपुष्यामृत योग होय. पंचांगानुसार या योगाचे विशेष महत्त्व आहे. हा योग शुभ कार्य, गुंतवणूक, नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी खूप शुभ मानला जातो. त्याचबरोबर सोने खरेदी करणे किंवा चांदी खरेदी करणे विशेष फलदायी मानले जाते. माघ महिन्यातील गुरुपुष्यामृत योग 22 फेब्रुवारी 2024 रोजी जुळून येत आहे. धार्मिक मान्यता तसेच पंचांगानुसार महत्त्वाच्या 7 शुभ योगामध्ये गुरुपुष्यामृत योग प्रमुख मानला जातो आणि खरेदीसाठी हा विशेष योग मानला जातो. हे नक्षत्र इतके शुभ आहे की या दिवशी देवता सुद्धा या नक्षत्राची पूजा करतात. या योगात गुंतवणूक आणि काही वस्तू खरेदी केल्यामुळे याचा अनेक पटीने आपणास लाभ होतो.
गुरुपुष्य योगाचा शुभ मुहूर्त जाणून घेऊयात. 21 नोव्हेंबर 2024 रोजी सकाळी 6:49 ते दुपारी 3:35 शुभ मुहूर्त असणार आहे. याच मुहूर्तावर आपणास शुभ गोष्टी खरेदी करायच्या आहेत व लक्ष्मीसमोर आपणास व लक्ष्मीची पूजा करायची आहे व लक्ष्मीची पूजा करून उपाय केल्यामुळे आपणास लाभ मिळू शकतात.
तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत गुरुपुष्य नक्षत्राच्या दिवशी या 5 उपायापैकी एक जरी उपाय तुम्ही केलात तर तुम्हाला लक्ष्मीची प्राप्ती होणार आहे. घरामध्ये पैसे टिकत नाहीत, पैसे बरकत येत नाहीत, कमाईच्या पेक्षा खर्च जास्त आहे, तर तुम्ही या 5 उपायापैकी एक जरी उपाय केलात धनाची देवी लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होणार आहे व तुमच्या सर्व अडचणी दूर करणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार गुरुपुष्यामृत हा योग खूप शुभ मानला जातो. गुरु ग्रह पुष्य नक्षत्राचा अधिपती आहे. देवगुरु बृहस्पती पद, प्रतिष्ठा, यश, संपत्ती आणि सुखी संसाराचा कारकग्रह आहे. जेव्हा हे नक्षत्र गुरुवारी येते तेव्हा गुरुपुष्यामृत योग तयार होतो. गुरुपुष्यामृत योगात नवीन बिझनेस सुरू करणे, शेतजमीन, घर, वाहने, सोन्या चांदीची आभूषणे, पितळ, हत्ती, दक्षिणावर्ती शंख खरेदी करणे खूप शुभ मानले जाते. यामुळे धनाची देवी लक्ष्मी आकर्षित होते. मात्र तुम्हाला गुरुपुष्यामृत दिवशी या गोष्टी खरेदी करणे शक्य नसेल तर तुम्ही घरामध्ये श्रीसुक्ताचे पाठ करावे. यामुळे माता लक्ष्मी लवकर प्रसन्न होतात. पौराणिक मान्यतेनुसार गुरुपुष्यामृत योग पुनर्वसू आणि रोहिणी या 3 नक्षत्रामध्ये सोने खरेदी करणे शुभ मानले जाते. गुरुपुष्यामृत दिवशी सौभाग्यवती महिलांनी सोन्याचे आभूषणे परिधान करू नये, त्याचबरोबर नवे वस्त्र सुद्धा परिधान करू नये. याचा परिणाम आपल्या संसारावर पडतो. कारण गुरुपुष्यामृत योग या दिवशी विवाह केला जात नाही. पती पत्नीसाठी हे नक्षत्र वर्जित आहे.
गुरुपुष्यामृत योगाला ब्रह्मदेवाचा शाप मिळालेला आहे. यामुळे या नक्षत्रात विवाह सुद्धा केला जात नाही. या दिवशी विवाह केल्यानंतर तो यशस्वी होत नाही. श्रीराम व सीतामाई यांचा विवाह गुरुपुष्यामृत योगावर झाला होता. त्यांना सुखी संसाराचे सुख मिळालेले नाही. त्यामुळे गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी विवाह केला जात नाही. त्यामुळे सौभाग्यवती स्त्रियांनी नवीन वस्त्र परिधान करू नये किंवा नवीन दागिने परिधान करू नये. महिलांनी याची काळजी घेतली पाहिजे. तर मंडळी, गुरुपुष्य नक्षत्र या दिवशी सर्वांनी लक्ष्मी प्राप्तीसाठी या 5 उपायापैकी एक उपाय नक्की करून बघा. सुख समृद्धी व धनाची देवी लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होईल. गुरुपुष्य नक्षत्र या दिवशी चांदीचा एक चौकोनी तुकडा खरेदी करून आणायचा आहे. त्याची विधिवत पूजा करायची आहे. आपण पैसे ठेवतो त्या ठिकाणी पूजा केल्यानंतर त्या चांदीच्या तुकड्याला ठेवायचा आहे. ज्यांच्या घरामध्ये पैसे टिकत नाहीत, पैसा बरकत येत नाही, विनाकारण पैसा खर्च होतो, कमाईपेक्षा खर्च अधिक आहे, त्यांनी तर हा उपाय नक्की करून बघा. त्यामुळे पैसा टिकेल. चांदीचा चौकोनी तुकडा आपल्या क्षमतेनुसार केवढाही तुम्ही बनवू शकता, फक्त चौकोनी असणं गरजेचं आहे. गुरुपुष्य नक्षत्राच्या दिवशी चांदीच्या आरतीत 4 मुखी दिवा महालक्ष्मीच्या समोर लावायचा आहे. हा दिवा सकाळ व संध्याकाळ या दोन्ही वेळेला लावायचा आहे. आरती एकच असते, मात्र 4 जागी वाती लावलेल्या असतात. अशा प्रकारचा दिवा आपणास लक्ष्मीच्या समोर सकाळी व सायंकाळी लावायचा आहे. त्याचबरोबर गुरुपुष्य नक्षत्रामध्ये श्री सुक्ताचे पठण करावे. शक्य नसेल तर ओम लक्ष्मी नारायणाय नमः या मंत्राचा जप करा, कारण माता लक्ष्मी श्रीहरीला प्रसन्न केल्याशिवाय आपल्यावर कृपादृष्टी टाकत नाहीत. त्यामुळे लक्ष्मी सोबतच नारायणाचा सुद्धा जप केला पाहिजे. 108 वेळा गुरुपुष्य नक्षत्रावर या मंत्राचा जप करायचा आहे. त्याचबरोबर गुरुपुष्य नक्षत्रा दिवशी थोडं थोडं सोनं गोळा करून आपण त्याची अंगठी तयार करावी व घरच्या कर्त्या पुरुषाला घालावी. प्रत्येक गुरुपुष्य नक्षत्राला थोडं थोडं सोनं घ्यावे. 5 गुरुपुष्यामृताचं सोनं गोळा करून आपण त्याची अंगठी बनवू शकता. यामुळे देवगुरु बृहस्पती आपल्याला संसारात कशाचीच कमतरता पडू देत नाहीत. त्याचबरोबर गुरुपुष्य नक्षत्राच्या दिवशी चांदीच्या दिव्यामध्ये एक फुलवात लावायची आहे. दुसऱ्या दिवशी 2 फुलवाती लावायच्या आहेत. तिसऱ्या दिवशी 3, चौथ्या दिवशी 4, अशा प्रकारे आपणास 11 दिवस 11 फुलवाती लावायच्या आहेत. नंतर 12व्या दिवशी 10 फुलवाती लावायच्या आहेत. नंतर 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1 अशा प्रकारे उतरती वात आपणास लावायची आहेत. यामुळे धनलक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होईल व तुमचे अडकलेले पैसे परत येतील. तुमचं कोणतं काम खूप दिवसापासून होत नाही, त्या कामात अडथळे येत आहेत, या उपायामुळे तुमचं काम नक्की होईल. गुरुपुष्य नक्षत्राच्या दिवशी विद्यार्थ्यांनी श्री विष्णू भगवान यांची पूजा करावी. यामुळे विद्या व ज्ञानाची प्राप्ती होते.
गुरुपुष्यामृत योग असलेल्या दिवशी एक चांदीचा दिवा विकत आणावा. आधीच घरात असेल ते सुद्धा वापरला तरी चालतो, शक्य नसेल तर हरकत नाही, अन्य कुठल्याही धातूचा दिवा तुम्ही वापरू शकता. गुरुपुष्यामृत मुहूर्तावर सायंकाळी देवासमोर एक फुलवात लावावी व सर्व संकट दूर व्हावी म्हणून प्रार्थना करावी. दुसऱ्या दिवशी त्याच वेळी 2 फुलवात लावायचे आहेत. तिसऱ्या दिवशी अशाच प्रकारे 3 फुलवात लावायचं आहे. चौथ्या दिवशी 4 फुलवात, पाचव्या दिवशी 5 फुलवाती लावायच्या आहेत. अशाच प्रकारे 6, 7, 8, 9, 10, 11 अशा प्रकारे 11 दिवस रोज एक एक फुलवात वाढवायची आहे. जशी फुलवात वाढेल तसेच आपल्या घरात सुखशांती समृद्धी येत राहील. 11 फुलवाती झाल्या तर दुसऱ्या दिवशी म्हणजे 12व्या दिवशी 10 फुलवाती लावायच्या आहेत. तर अशाच प्रकारे उतरती फुलवात आपणास लावायची आहे. त्यानंतर 9 फुलवाती लावायची आहेत. नंतर 8, 7, 6, 5, 4, 3, 2 आणि शेवटच्या दिवशी एक फुलवात लावायची आहे. तर मंडळी, आपण पहिल्या दिवशी एक फुलवात लावलेली आहे तर शेवटच्या दिवशी सुद्धा एकच फुलवात लावायची आहे. अशा प्रकारे उतरत्या क्रमाने आपणास फुलवाती कमी करायच्या आहेत. असे केल्यामुळे घरात धनलक्ष्मीचे आगमन होईल. धनाची इच्छा असणाऱ्यांना धन प्राप्त होईल, उत्तम आरोग्य प्राप्त होईल, नोकरी व्यवसाय संबंधी अनेक समस्या दूर होतील. किंवा तुमचे पैसे अडकलेले आहेत, कोणी तुमचे पैसे घेतलेले आहेत ते परत करत नाहीत, तर या उपायामुळे ते पैसे तुम्हाला परत मिळतील. किंवा कोणतं तुमचं काम खूप दिवसापासून अटकलेलं आहे, ते काम पूर्णच होत नाही, ते या उपायामुळे मार्गी लागेल. अशा अनेक समस्यावर गुरुपुष्यामृत दिवशी अनेक समस्यावर एकमेव ही फुलवातीची सेवा आपणास फळदायी ठरणार आहे. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.